कल्याणमध्ये तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच आता पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे एक अतिशय खळबळजनक घटना घडली आहे. आठ आणि नऊ वर्षीय अशा दोन सख्ख्या चिमुकल्या बहिणींची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. दोघीही बहिणींचे मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडले होते. राजगुरुनगर शहरातून दोघी बहिणी काल बेपत्ता झाल्या होत्या. काल दुपारी घराजवळ खेळत असताना दोन्ही चिमुकल्या बहिणी बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचा शोध घेतल्यानंतर रात्री राजगुरुनगर शहरालगत एका इमारतीच्या बाजूला दोन्ही मुलींचे मृतदेह ड्रममध्ये छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडले होते. दोघी बहिणींचे मृतदेह सापडल्यानं कुटुंबियांना एकच धक्का बसला होता. मिळालेल्या माहितीनुसार राजगुरुनगर शहरातील वाडा रोड परिसरातील या कुटुंबाच्या घराच्या वर एक आचारी राहायला आला होता. त्यानंच या बहिणींची हत्या केल्याचं तपासात उघड झालंय. या आचार्यानं दोन्ही बहिणींना गोड बोलून स्वतःच्या घरात आणलं आणि तिथे सुरुवातीला एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी तिनं विरोध केला आणि आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. आपलं बिंग फुटेल या भीतीनं त्यानं एका बहिणीची हत्या केली. त्यानंतर दुसऱ्या बहिणीमुळे घडलेला सगळा प्रकार उघड होईल या भीतीनं त्यानं तिचाही तशाच प्रकारे जीव घेतला. यानंतर मृतदेहांची विल्हेवाट लावण्यासाठी घरालगतच्या इमारतीजवळ ड्रममध्ये मृतदेह ठेवले. राजगुरुनगर पोलिसांकडे सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल होता. या तपासात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी आचार्याला बेड्या ठोकण्यात आल्यात. तर बहिणींचे मृतदेह शवविच्छेदन अहवालासाठी पुण्याच्या ससून रुग्णालयात आहेत. या अहवालातून नेमकं काय काय घडलं हे स्पष्ट होणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.